नमस्ते मित्रांनो, तर आजची आपली कविता आहे झोप. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर Swati's मराठी कविता या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आता आपण कवितेला सुरुवात करूया. हल्ली काय तर म्हणे रात्री झोपच लागत नाही. हल्ली काय तर म्हणे रात्री झोपच लागत नाही. TV mobile पाहिल्याशिवाय मनाला चैनच पडत नाही. झोपेसाठी सुद्धा स्लीपिंग पिल्स घ्याव्या लागतात. झोपेसाठी सुद्धा स्लीपिंग पिल्स खाव्या लागतात. जागरणानं ॲसिडिटी झालीच तर अँटासिड्स घ्यावी लागतात. रोग आजार बळकावल्यावर शांत झोप कशी लागणार? रोग आजार बळकावल्यावर शांत झोप कशी लागणार? गरिबी श्रीमंती पाहून निद्रादेवी थोडीच प्रसन्न होणार. रोग आजार बळकावल्यावर शांत झोप कशी लागणार? गरिबी श्रीमंती पाहून निद्रादेवी थोडीच प्रसन्न होणार. कोण म्हणतं आपण झोपेत बडबडत नाही? कोण म्हणतं आपण झोपेत बडबडत नाही? स्वप्नांच्या दुनियेत अलगद हरवून जात नाही. योगनिद्रा ही एक प्रकारची ध्यानधारणा. योगनिद्रा ही एक प्रकारची ध्यानधारणा, चंचल मन स्थिर व शांत करण्याची साधना. जेवणानंतर घ्यावी लगेचच वामकुक्षी. जेवणानंतर घ्यावी लगेचच वामकुक्षी, शरीराला नको का क्षणभर विश्रांती. झोप पुरेशी नसेल तर शरीर बनते व्याधीचे कोठार. झोप पुरेशी नसेल तर शरीर बनते व्याधीचे कोठार. दीर्घायु व निरोगी स्वास्थ्याचा मगच होतो विचार. कोण म्हणतं स्वप्न बंद डोळ्यांनीच पाहावी? कोण म्हणतं स्वप्न बंद डोळ्यांनीच पाहावी? उघड्या डोळ्यांनी ती पूर्णत्वास न्यावी. हल्ली माणूस झोपेतसुद्धा करतो पैशाचाच विचार. हल्ली माणूस झोपेतसुद्धा करतो पैशाचाच विचार. अहो कोट्यावधी पैसा खर्चूनही शरीर मिळत नाही उदार. झोप घेतली नाही तर मनोरुग्ण व्हायची वेळ येईल. झोप घेतली नाही तर मनोरुग्ण व्हायची वेळ येईल. अनिद्रा नैराश्यावर डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घ्यावी लागेल. पैसा कितीही खर्च केला तरी शरीर उसनं मिळत नाही. पैसा कितीही खर्च केला तरी शरीर उसनं मिळत नाही. म्हणूनच मित्रांनो, झोपेकडे दुर्लक्ष करायचं नाही. झोपेविना आयुष्याची रेस सहज जिंकता येत नाही. झोपेविना आयुष्याची रेस सहज जिंकता येत नाही. शरीर व मनाला कार्य करण्यास ऊर्जारूपी इंधन पुरत नाही. झोपेमुळे मन, बुद्धी, शरीर यांच्यात समतोल राहतो. झोपेमुळे मन, बुद्धी, शरीर यांच्यात समतोल राहतो. अनिद्रा हावी झाल्यावर मात्र संतुलन बिघडतो. म्हणूनच मित्रांनो, पुरेशी झोप ही सुखी निरोगी आयुष्याची शिदोरी. म्हणूनच मित्रांनो, पुरेशी झोप ही सुखी निरोगी आयुष्याची शिदोरी. किमान 6 ते 7 तास झोप घ्यावी घरोघरी. किमान 6 ते 7 तास झोप घ्यावी घरोघरी. धन्यवाद.